तर आता आपण आध्यात्मिक प्रदर्शनीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की माझ्या बाजूला जे आदरणीय संत गरीबदासजी महाराज यांचा जीवन परिचयाचं जे काही चित्रण केलेलं आहे ते आपण या ठिकाणी काही संत रामपालजी महाराजांचे काही शिष्य आहेत त्यांच्याकडून आपण या ठिकाणी आदरणीय संत गरीबदासजी महाराज यांचा जीवन परिचय जाणून घेऊया. नमस्कार मॅम.
सत साहेब.
मॅम, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, तर या प्रदर्शनीबद्दल आम्हाला आपल्याकडून अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. तर आपल्या मागे जे बॅनर आहे या ठिकाणपासून आपण सुरुवात करूया.
इथे वाणी दिसते तुम्हाला, अलल पंख अनुराग हे सुनमंडल रे तीर, दास गरीब उधारिया मोहे सतगुरु मिले कबीर. गरीबदासजी महाराज हे कबीरपंथी गुरु होते. त्यांनी 12वा पंथ कबीर पंथ स्थापन केला. तर त्यामध्ये जेव्हा ते त्यांचा 1717 मध्ये जन्म झाला आदरणीय गरीबदासजी महाराजांचा, ते 10 वर्षाचे असताना त्यांना स्वतः कबीर परमेश्वर जिंदा महात्मा रूपात येऊन भेटले आणि त्यानंतर त्यांना आपलं सतलोक दाखवलं, सतलोकातून खाली सोडलं पृथ्वी लोकात. तेव्हा त्यांना नामदीक्षा प्राप्त झाली आणि त्यानंतर त्यांनी अमरग्रंथ साहेबची रचना केली. तर आज ह्या प्रदर्शनीमध्ये आम्ही ते विस्तृतपणे इथे मांडलेलं आहे कटआउटच्या माध्यमातून.
आपण या ठिकाणी एक उल्लेख केला की पूर्ण परमेश्वर कबीर साहेब आदरणीय संत गरीबदासजी महाराज यांना भेटले होते. तर पूर्ण परमेश्वर कबीर साहेब आहेत हे संत रामपालजी महाराज पण सांगत असतात, संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांकडून पण असं ऐकायला भेटते, पण याबद्दल कुठं रेफरन्स आहे का?
हो सर, ना तुम्ही हे पोस्टर बघू शकता. यात प्रमाण दिले ऋग्वेद मंडल नंबर 9 सूक्त नंबर 86 मंत्र नंबर 26 मध्ये तो जो पूर्ण परमात्मा आहे तो यज्ञ करणाऱ्या यजमानांसाठी सर्व सुखदाता परमात्मा सर्व रस्त्याला सरळ करून त्यांच्या विघ्नांना त्यांच्या संकटांना मर्दन करून नाश करून तो सर्वांना पवित्र करून आपल्या जो सतलोकातलं त्याचं तेजोमय रूप आहे, ज्या पूर्ण परमेश्वराच्या एका रोमकूपात असंख्य सूर्य आणि चंद्रमांचं तेज आहे, त्याला सरळ करून म्हणजे त्याला कमी करून तो पृथ्वी लोकात येतो. आणि पृथ्वी लोकात आल्यावर तो जेव्हा वरतून आपल्या भक्तांना भेटायला येतो त्यावेळेस तो एका विद्युत समान क्रीडा करतो, विद्युतीच्या गतीने येऊन आपल्या भक्तांना प्राप्त होतो. तसंच हे आपले गरीबदासजी महाराजांना कबीर परमेश्वर जिंदा महात्मा रूपात येऊन भेटले.
मॅम, आता आपल्या समोर एक कटआउटच्या माध्यमातून गरीबदासजी महाराज यांच्या जीवनाचं चित्रण केलेलं आहे, तर ते पण आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे.
हो सर, इथे जी गरीबदासजी महाराजांची जी सत्यकथा आहे ती आम्ही कटआउटच्या माध्यमातून रिप्रेझेंट केली आहे. त्यातले काही दृश्य आपण इथे बघूया. सर्वप्रथम इथे जेव्हा गरीबदासजी महाराज जे छोटे होते, 10 वर्षाचे बालक होते, तर त्यावेळेला जेव्हा ते गहू चरायला म्हणजे गाय चरायला घेऊन जायचे, तर त्यावेळेला ते असेच गाय चरत असताना परमेश्वर कबीर साहेबजी जिंदा महात्मा रूपात त्यांना येऊन भेटले. आणि ते जेव्हा तिथे, इथे बघा तुम्ही बघू शकता, कबीर परमेश्वरजी जिंदा महात्मा रूपात काळा ओव्हरकोट घातलेले, काळा पायजमा घातलेले हे कबीर परमेश्वर आहेत. ते संत गरीबदासजी महाराज 10 वर्षाचे बालक दिसतायत, हात जोडून उभे असलेले, ते गरीबदासजी महाराजांना कबीर परमेश्वर येऊन भेटले. साधू संत दिसले त्यांना ते. तर या साधू संतांचं आदरातिथ्य व्हायचं की या बसा आमच्या सोबत, तुम्ही थोडंसं जेवण करा, भंडारा करा. तर ते नाही बोलले की मी नाही, मी माझ्या सतलोकातून आलोय, तर मी इथे भंडारा वगैरे काही करणार नाही, तर तुम्ही मग भंडारा नाही करत तर दूध तरी प्या. ते पाली बोलले, गरीबदासजी महाराजही बोलले तुम्ही भंडारा नाही करत तर दूध तरी प्या. तर परमेश्वर कबीरजी बोलले की नाही, मी असं कोणत्याही गायचं दूध पित नाही, मला कुवारी गाय लागते, जिने म्हणजे तिचं अजून वासरू जन्माला आलेलं नाही, अशी गाय मला पाहिजे, तिचं गायचं तर मी दूध पितो. तर मग बाकी आश्चर्यचकित झाले की असं कसं. मग गरीबदासजी महाराज बालक रूपात होते, छोटे बालक होते, ते हसत हसत गेले, लो महाराजजी घ्या महाराजजी, तुम्ही तर काही पण बोलता, घ्या बरं आणून दाखवा मला कसं दूध काढतो. तर त्यावेळेस इथे कुवारी गायचं दूध परमेश्वराने काय केलं, त्या कुवारी गायवर हात ठेवला, वासरूच होती कुवारी गाय, त्या वासरूवर हात ठेवला आणि तो घडा आपोआप तिचे जे स्तन होते ते मोठे झाले आणि तो घडा भरला. तर हेच प्रमाण आपलं जे ऋग्वेद आहे, ऋग्वेद मंडल नंबर 9 सूक्त नंबर 1 मंत्र 9 मध्येच म्हटलंय की जो पूर्ण परमेश्वर आहे तो कुवारी गायने त्याचं पालन पोषण होतं. तर हा चमत्कार परमेश्वर कबीर साहेबांनी जिंदा महात्मा रूपात संत गरीबदासजी महाराजांना दाखवला. ह्या चित्रामध्ये जेव्हा गरीबदासजी महाराजांनी तो घडा काढला वासरूच्या खालनं की महाराज घडा भरलाय तर आता दूध प्या तुम्ही, तर कबीर साहेबांनी ते दूध आपल्या मुखकमलाला लावलं आणि अर्ध दूध कबीर साहेबजींनी पिलं, जिंदा महात्मा रूपात कबीर साहेब होते त्यांनी ते दूध पिलं. आणि नेक्स्ट ह्याच्यामध्ये जे कबीर साहेबांनी अर्ध दूध पिलेलं होतं, गरीबदासजी महाराज म्हणाले, दा महाराजजी तुमचं असं अमृत दूध मला कधी कधी प्राप्त होईल, मला पाहिजे ते. मग त्यातलं अर्ध जे दूध होतं ते गरीबदासजी महाराजांनी पिलं. नेक्स्ट दृश्यामध्ये, नेक्स्ट कटआउट मध्ये जेव्हा गरीबदासजी महाराज ते दूध पिलं आणि त्यानंतर गरीबदासजी महाराजांना कबीर परमेश्वरामध्ये वार्ता सुरू झाली. परमेश्वर कबीरजींनी सांगितलं की बेटा आपण इथले निवासी नाही आहोत, आपला सतलोक हे आपलं मूळ धाम आहे. त्यांच्यामध्ये थोडी ज्ञान चर्चा झाली. तर त्यावेळेस बाकीचे पाली गाय चरायला निघून गेलेले होते, कारण बाकीच्या पालींना काय वाटलं की अरे रे ह्या महात्माने जादूजंत्राने दूध पिलंय, जादूजंत्राने दूध काढलंय, तर हे आपल्याला योग्य नाही पिलेलं, त्यामुळे ते तिथून निघून गेले. पण गरीबदासजी महाराज तिथेच बसून राहिले, ती त्यांची पुण्य आत्मा होती परमात्माची. त्यावेळेला गरीबदासजी महाराज आणि कबीर परमेश्वर यांच्यात बरीच चर्चा झाली. त्यांनी कबीर साहेबांनी आपलं त्यांचं सतलोकाचं ज्ञान सांगितलं, भरपूर त्यांना प्रमाणही दिले. मग गरीबदासजी महाराज बोलले की परमात्मा तुम्ही जर म्हणता आहात तर मला तो सतलोक बघायचा आहे, तर तो सतलोक कसा आहे तर हे मला तुम्ही दाखवून द्या. तर गरीबदासजी महाराजांनी त्यांच्या शरीरातनं, ती गरीबदासजी महाराज मांडी घालून बसलेले होते, परमेश्वर कबीरजींनी त्यांच्या शरीरातनं त्यांची आत्मा काढून नेली. त्यानंतर जेव्हा ते पृथ्वी लोकातून वरती जात असताना त्यांनी स्वर्गाची स्थिती, त्यानंतर नरकाची स्थिती, पुढे जे ते धर्मराय जो आहे त्याची स्थिती दाखवली. जेव्हा इथून पुढील माहिती आपले सहयोगी सेवादार सांगतील.
ठीक आहे, धन्यवाद.
याच्या आधीची माहिती आमच्या सेवादारांनी दिली, याच्या पुढची माहिती मी सांगणार आहे.
अच्छा, ठीक.
त्याचप्रमाणे या चित्रामध्ये आपण बघू शकतो की कबीर परमेश्वरनी जे धर्मरायांनी जे लिहिलेले कर्माचे लेख होते ते फाडून टाकले. हा जो अधिकार आहे हा ब्रह्मा विष्णूंना पण नसते, तो कबीर परमात्माजवळ आहे. याच्या पुढची माहिती आपल्या सहयोगी सांगतील.
या चित्राच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की कबीर परमेश्वरजी गरीबदासजी महाराजजी यांना सतलोकात घेऊन जातात आणि तिथे नेल्यानंतर तिथं स्वतः कबीर परमेश्वरजी यांचे दुसरं रूप सत्पुरुष रूपात विराजमान असतात सिंहासनावर. कबीर परमेश्वरजी चवर सेवा करतात सत्पुरुषजी यांच्यावरती आणि गरीबदासजी महाराजजी त्यांना बघतात. तर गरीबदासजी महाराजजींना वाटतं की हे जे सिंहासनावर बसलेले आहे ते पूर्ण ब्रह्म आहेत, हे जे जिंदा महात्मा आहे हे तर इच्छे कोणी नोकर आहे असं त्यांना वाटतं. आणि
म्हणजे हे दोन्ही रूप कबीर साहेबांचेच आहे आपल्याला असं म्हणायचं आहे.
हा, हे जे दोन्ही रूप आहे ते कबीर साहेबजी यांचेच आहे. कबीर साहेबजी यांनीच हे सत्पुरुष रूप धारण केलेलं होतं. आणि पुढच्या कटआउट वरून आपल्याला समजतं की नंतर मग जिंदा महात्मा रूपात जे कबीर साहेबजी असतात ते सिंहासनावर बसतात आणि जे सत्पुरुष रूपात असतात ते त्यांच्यावरती चवर करतात. तर गरीबदासजी महाराजजी यांना समजत नाही की हे नेमकं काय आहे, ते कन्फ्युज होतात. पुढच्या कटआउटमध्ये जे सत्पुरुष रूप असतं, जे चवर करत असतं, ते सत्पुरुष रूप जिंदा महात्मा रूपात समावून जातं, म्हणजे कबीर साहेबजी यांच्यात समावून जातं आणि जिंदा महात्मा रूपात असलेले कबीर साहेबजी सिंहासनावर बसलेले असतात. तेव्हा गरीबदासजी महाराजजी यांना कळते की हेच पूर्ण ब्रह्म आहे जे आपल्याला जिंदा महात्माच्या रूपात भेटले. आणि यापुढील माहिती आमचे सहयोगी सेवादार सांगतील.
प्रमाणे आपण याआधी बघितलं, परमेश्वर कबीरजींनी गरीबदासजी महाराजांची आत्मा सतलोक दर्शनासाठी घेऊन आले होते. तर खाली पृथ्वी तलावावर गरीबदासजी महाराजांचं जे शरीर होतं ते मृत दिसत होतं. तर गाववाल्यांनी त्यांना मृत घोषित करून त्यांच्या चितेची इथे पूर्ण तयारी केलेली, जसं आपण इथे बघतोय, जसं आपण ह्या कटआउट मध्ये बघतोय, परमेश्वर कबीरजींनी गरीबदासजींचा जो आत्मा होता तो पुन्हा खाली त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करून दिला. तर ते चितेवरच उठून बसले. तेव्हा त्यांनी सर्वात प्रथम परमेश्वर कबीरजींची वाणी म्हणाले ते.
जसं आपण मागच्या कटआउटमध्ये पाहिलं की गरीबदासजी महाराज चितावरनं उठले होते आणि त्यांनी वाणीचं उच्चारण चालू केला. आणि पुढे आपण जसं पाहू शकतो, नंतर गोपालदास दादूपंथी गोपालदासजी महाराज एक सुडानी गावामध्ये आले होते त्यांच्या एका भक्ताच्या घरी. मग त्या भक्तांनी त्यांची प्रार्थना केली की आमच्या गावात एक माई आहे, त्यांच्या मुलावर एका संताने जादूटोणा केलाय, त्याला दूध दूध पाजलं होतं कुवारी गायचं. मग तुम्ही जरा एक प्रार्थना आहे तुमच्याशी की तुम्ही त्या बालकवर दया करा, आणि कारण एका संताचा ताप दुसऱ्या संतच कापू शकतो, त्यासाठी. मग गोपालदासजी महाराज त्याच्यावर राजी झाले आणि म्हणले आपण जाऊ त्यांच्याकडं. तसंही नंतर ते गरीबदासजी महाराजांच्या नानाच्या घरी गेले, तिकडे गरीबदासजी महाराजांना बोलवून घेतलं. आणि नंतर जसे त्यांनी बोलवलं त्यांच्यात ज्ञानचर्चा सुरू झाली आणि गोपालदासजी महाराजांनी त्यांना विचारलं की तो कोण होता ज्यांनी तुझं आयुष्य बर्बाद केलं. त्यावर गरीबदासजी महाराज म्हणाले की त्यांनी माझं आयुष्य बर्बाद नाही, आबाद केलं. हम सुलतानी नानक दारे दादू को उपदेश दिया, जात जुलाहा भेद न पाया, काशी माय कबीर हुआ. आणि ते सगळे वाणी ऐकून गोपालदासजी महाराज पण गदगद झाले. आणि नंतर ते स्वतः त्या गाववाल्यांना म्हणले की वेडा हा नाही झालाय, तुम्ही झाले. तुम्ही हे असं ज्ञान ऐकून पण त्याला दुर्लक्ष करताय आणि ह्याला वेड्याचं नाव देताय तुम्ही. आपण जसं बघू शकतो, गोपालदासजी महाराजांनी 3 दिवसापर्यंत गरीबदासजी महाराजांची प्रार्थना केली वाणी लिपिबद्ध करण्यासाठी. आणि नंतर गरीबदासजी महाराज एका अटीवर हे रेडी झाले करायला की जर तुम्ही वाणी पूर्ण लिपिबद्ध करत असाल एंड टू एंड पर्यंत, मध्ये सोडत नसाल तर मी तुम्हाला वाणी ऐकवेल. मग गरीब आपले गोपालदास महाराजजी पण रेडी झाले याच्यावर. 6 महिनेपर्यंत वाणी ऐकून ते लिपिबद्ध करण्यात गेली आणि त्या अमर ग्रंथमध्ये 24,000 वाण्या होती. त्या प्रकारे 6 महिने कंप्लीट करून गरीबदासजी महाराजांनी गोपालदास महाराजांनी हे लिपिबद्ध करून घेतली वाणी. जसं तुम्ही माझ्या मागे बघू शकता की गरीबदासजी महाराज वाणी ऐकवतायत आणि गोपालदासजी महाराज त्याला लिपिबद्ध करतात. तसं करून अमर ग्रंथ साहेब हे तयार झालं. जसं माझ्या मागे बघू शकता, हे गरीबदासजी महाराजांचं वाणीचं अमर ग्रंथ साहेब हे.
अच्छा, म्हणजे आदरणीय संत गरीबदासजी महाराजांनी या ग्रंथाची रचना केलेली आहे. तो ग्रंथ या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
हो.
आदरणीय संत गरीबदासजी महाराजांनी या अमर ग्रंथ साहेबाचं ते रचना केलेली आहे. या अमर ग्रंथ साहेब मध्ये कुठलं ज्ञान दिलेलं आहे?
या अमर ग्रंथ साहेब मध्ये कबीर परमात्माचा जो मूल ज्ञान आहे, जो सतलोकचं ज्ञान आहे, जो कबीर परमात्माने दिलेला आहे गरीबदासजी महाराजांना, तुम्हाला रामायण महाभारत म्हणजे सगळ्यांचं चारी वेदांचं प्लस जो सूक्ष्म वेद आहे, 5वा वेद, त्याचं पूर्ण ज्ञान आहे याच्यात.
ठीक आहे सर, धन्यवाद.
जी सतसाहेबजी.
पुढील चित्रामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो की वास्तुरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी दोन मंदिर दिसत आहेत. तर हे या मंदिरांचं रहस्य काय आहे, तर या ठिकाणी एक सेवादार उभे आहेत, त्यांच्याकडून आपण ही माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, या चित्राबद्दल आपण काय सांगाल?
तर सांगतो बघा, बंदीछोड संत गरीबदासजी महाराज 1717 मध्ये वैशाख पौर्णिमेमध्ये बलरामजी होते त्यांच्याकडे गाव छुडानी हरियाणा इथे त्यांनी जन्म घेतला होता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जसं ह्या प्रदर्शनामध्ये तुम्ही बघितलं की कबीर साहेबजी स्वतः भेटले होते आणि त्यांनी कबीर साहेबांची महिमा त्यांनी त्यांच्याकडून ऐकली आणि कबीर साहेबांची ती महिमा नंतर त्यांनी 61 वर्षापर्यंत गाव छुडानी ते त्यांनी सांगत राहिले. आणि नंतर तुम्ही बघू शकता तेच त्यानंतर त्यांनी 61 वर्षाची आयु त्यांची झाल्यानंतर त्यांनी छुडानी गाव हरियाणा मध्ये जे आहे तिथे त्यांनी त्यांचं शरीर त्याग दिलं. त्यांनी शरीर का त्यागलं, कारण की एक त्यांचा एक सेवक होता ज्याचं नाव होतं भूमड, आणि तो जो सेवक होता तो त्यांच्याकडे दरवेळेस प्रत्येक पौर्णिमेला हा दर्शनाकरता यायचा. पण त्यांची श्रद्धा बघून त्या सेवकची त्या सेवकची श्रद्धा बघून गरीबदासजी महाराज म्हटले की मी स्वतः तुमच्याकडे येईल. आणि त्यासाठी त्यांनी छुडानी गावामध्ये 61 वर्षाचे होईपर्यंत शरीरचा त्याग केला आणि नंतर ते सेम शरीरामध्ये परत प्रकट झाले. हे जे उत्तर प्रदेशमध्ये गाव आहे सहारनपूर, तिथे ते स्वतः परत प्रकट झाले आणि नंतर तिथं 35 वर्ष राहून त्यांनी त्या गावामध्ये पण शरीर त्याग केला. तर तुम्ही ह्या प्रकारे बघू शकता इथं दोन हे मंदिर त्याच्यासाठी आहे की ही ते त्यांची यादगार आहे छुडानी गावातली जी डाव्या बाजूची आहे, आणि उजव्या बाजूची जी यादगार आहे सहारनपूर मधली तीही उत्तर प्रदेशमधली त्यांची यादगार आहे. असे हे गरीबदासजी महाराजांची दोन्ही यादगार आहेत.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक आहे, सत्साहेबजी.
मित्रांनो, संत रामपालजी महाराजांचे जे काही सामाजिक कार्य आहे त्याबद्दल आपण नेहमीच पाहत असतो आणि वर्तमानपत्रातून पण वाचत असतो. तर आज आपण आलेलो सतलोक आश्रम धनानधाम या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यामध्ये आदरणीय संत गरीबदासजी महाराज यांच्या बोध दिवसानिमित्त या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर आणि दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर या शिबिरामध्ये लाभ घेण्यासाठी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी भाविक एका रांगेत उभे असताना आपल्याला दिसत आहे. चला तर आता या ठिकाणी दंतचिकित्सा शिबिराची पुढची प्रक्रिया आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी आत आल्यानंतर आपल्यासोबत एक सेवादार जोडलेले आहे, ते आपल्याला इथले संपूर्ण माहिती सांगतील. नमस्कार सर.
सतसाहेब भगतजी.
सर, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
माझं नाव उज्ज्वल बागुल आहे. मी महाराष्ट्र वरून आलो, नाशिक जिल्हा आहे माझा.
अच्छा सर, इथली प्रक्रिया कशी पार पडते ते आम्हाला आपण थोडक्यात सांगाल.
इथं आदरणीय गरीबदासजी महाराजांचा बोध दिवस असल्या कारणाने संत जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यामध्ये डोळे व दात चेकिंगचे काम चालू आहे.
तर ही या ठिकाणी कोणती कुठलं व्यवस्थापन केलं जाते?
इथं आता दात चेकिंग,
अच्छा, म्हणजे हे दंतचिकित्सा शिबिर आहे. हा, ठीक आहे.
दंत चिकित्सा. इथं आता काही माई लोक बसलेले आहेत, इथं काही भगतजी बसलेले आहेत. इथे ते नंबर वाईज येतात, त्यांचा इथं फॉर्म फाईल केला जातो. इथं रजिस्टरवर त्यांचं नाव इथं रजिस्टरवर त्यांचं नाव टाकलं जातं.
अच्छा, या ठिकाणी त्यांचा फॉर्म फिल करून रजिस्टरवर एंट्री केले होते.
हा, मग ते पुढे येतात आणि त्यांचं इकडे शुगर, बीपी वगैरे चेक केली जाते आणि इथून ते मग इकडे मेडिसिन घ्यायला जातात.
अच्छा, म्हणजे इथं बीपी आणि शुगर चेक केल्यानंतर इकडे ते दंतचिकित्सा शिबिरामध्ये प्रवेश करतात.
मेडिसिन घ्यायला मेडिसिन.
तर आता आपण आलो आहोत दंतचिकित्सा ज्या ठिकाणी केली जाते त्या रूम मध्ये. सर, इथली प्रक्रिया पण कशा प्रकारे आहे?
इथं तो जो फॉर्म असतो तो भगतजींना इकडे पाठवलं जातं आणि हे भगतजी आहेत, इथे डॉक्टर बसलेले आहेत, ते इथं तो फॉर्म चेक करताय. बघा, अशा पद्धतीने हा फॉर्म चेक केला जातो आणि मग इथून हे डॉक्टर्स आहेत इकडे, मग इथं हे दंत चिकित्सा इकडं केली जाते हे डॉक्टर्स.
तर पाहिलं आपण कशा प्रकारे या ठिकाणी दंतचिकित्सा शिबिरामध्ये हे जे काही डॉक्टर आहेत आपली सेवा या ठिकाणी निशुल्क देत आहे. आयोजकांकडून जशी माहिती मिळाली आपल्याला की या ठिकाणी जी दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क या ठिकाणी त्यांच्याकडून घेतलं जात नाही. उलट त्यांच्याकडून या ठिकाणी जे काही औषधी गोळ्या ते पण या ठिकाणी या पेशंटना मोफत मिळत असते. मित्रांनो, दंतचिकित्सा शिबिराचा आढावा घेतल्यानंतर आता आपण आलेलो आहोत नेत्र तपासणी शिबिरामध्ये. या ठिकाणी एक सेवादार आपल्यासोबत जोडलेला आहे, त्यांच्याकडून इथल्या व्यवस्थापनाची माहिती आपण घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
सर, माझं नाव प्राध्यापक सचिन साळवे. मी छत्रपती संभाजीनगर म्हणजे महाराष्ट्र औरंगाबाद येथून आलेलो आहे.
सर, आपण या ठिकाणी, सर मला एक सांगा, आपण या ठिकाणी उभे आहात तर इथं कुठली व्यवस्था आपण सांभाळत आहात?
संत रामपालजी महाराजांचे अनुयायी पूर्ण देशामध्ये भारतामध्ये जिथे आश्रम आहे तिथे संपूर्ण ठिकाणी वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेतले जातात. त्याच्यामध्ये दंतचिकित्सा, देहदान, रक्तदान वगैरे आहे. इथे आता सध्या आता तुम्ही बघतात आहात इथे आजूबाजूला, आता इथे बाजूला दंत शिबिरानंतर इथे आता मोफत रक्त तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या आयोजनामध्ये बघा मोठ्या प्रमाणावर अगदी संत रामपालजी महाराजांचे अनुयायीच नाही, ती सामान्य जनता सहभागी झालेली आहे मोठ्या प्रमाणावर भाविक.
म्हणजे इथं संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य आहेत त्यांच्या व्यतिरिक्त इतर लोक पण इथं लाभ घेऊ शकतात.
अगदी अगदी सर, संत रामपालजी महाराजांनी तर या समागमामध्ये आणि समागमामध्ये म्हणण्यापेक्षा या सर्व भंडाऱ्याच्या व्यवस्था जिथे ते व्यवस्था आहे, जे सामाजिक उपक्रम ते सगळ्या सर्व विश्वाला आमंत्रण दिलेलं आहे. इथे केवळ भाविकच नाही तर सर्व जगाचे लोक सुद्धा इथं बघा कसा शिबिराचा आणि सगळ्या वैद्यकीय सुविधांचा लाभ घेत आहेत.
सर, आम्ही आशा करतो की इथली जी प्रक्रिया आहे ती आम्हाला आपण समजून सांगाल.
बघा इथे अगदी शिस्तबद्ध आणि व्यवस्थितपणे काम चालू असते. अगोदर एंट्री होते आणि एंट्री झाल्यानंतर ज्या ज्या गरजवंतांना, पेशंटला किंवा भक्तांना गरज असते, लोकांना गरज असते, ते सगळ्यांना त्यांना स्त्री आणि पुरुषांना वेगवेगळ्या रांगेमध्ये बघा बघा शेकडो प्रमाणात हजारो प्रमाणात बसलेले आहेत. ते इथे त्यांना बसवले जाते आणि बसवल्यानंतर त्यांना एका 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 पद्धतीने रांगेने शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही एंट्री इथून एंट्री करतो अशा पद्धतीने. आणि या इथे टेबलावर नर्सिंग स्टाफ, डॉक्टर स्टाफ इथे उपलब्ध आहे. इथे बघा, नर्सिंग स्टाफ, डॉक्टर इथे उपलब्ध आहेत आणि ते यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं. नाव, त्यांचं वय, ते भाविक आहेत की नाही, ते सगळ्यांची वर्गवारी केली जाते. आणि त्यांचं इथे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुन्हा एकानंतर एक आपल्या समोर वेगवेगळे डॉक्टर्स आहेत उपलब्ध. तिथे एकानंतर एक या डॉक्टरांकडे तिथे पाठवलं जातं आणि त्यांच्या नेत्रांची केवळ तपासणीच केल्या जात नाही, तर इथे मोठ्या प्रमाणावर औषधी उपलब्ध, मेडिसिन उपलब्ध आहेत आणि त्या सगळ्यांचा लाभ मोफत ग्लासेस, मोफत मेडिसिन, मोफत तपासणी अशा पद्धतीने संत रामपालजी महाराजांचा मुनींद्र ट्रस्ट तर्फे हा सगळा कार्यक्रम, ही सगळी व्यवस्था चालू आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. चला तर आता आपण नेत्र तपासणी शिबिरामध्ये जाऊन या ठिकाणची व्यवस्था एक सेवादार आपल्यासोबत जोडलेले आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ज्या भक्तांचं बाहेर रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांचा इथे येऊन नंबर चेक केला जातो. नंबर चेक करून इथे लेडीजसाठी आहे, इथे जेंट्ससाठी आहेत. ही डॉक्टरांची पूर्ण टीम इथे बसलेली आहे. हे सेवेदार आहेत, फक्त 10 ते 15 डॉक्टर आहेत आणि यांच्यासाठी परत इथे फ्रीमध्ये चष्म्याची व्यवस्था केलेली आहे. ज्यांचा नंबर आहे त्यांना फ्रीमध्ये चष्मा प्रोव्हाइड केले जातो, दिला जातो.
सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण पाहिलं की भाविकांची गर्दी लक्षात घेता या ठिकाणी 10 ते 15 डॉक्टर शिफ्ट वाईज इथं आपल्याला बसताना दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारची त्यांना म्हणजे वेळेचा जो अभाव आहे तो लक्षात घेता भाविकांना जास्त वेळ बाहेर वाट न पाहता त्या अनुषंगाने इथं 10 ते 15 डॉक्टर सेवेमध्ये लागलेले आपल्याला दिसत आहे. आणि तपासणी झाल्यानंतर या ठिकाणी जे काही चष्मा वगैरे आहे, ड्रॉप वगैरे आहे, ते या ठिकाणी यांना निशुल्क देण्यात येते. हे संत रामपालजी महाराजांच्या शिबिराचे एक मुख्य वैशिष्ट्य आहे. म्हणजे तपासणी आपली फुकट झाली आणि या मेडिकल चष्म्याच्या काही
नाही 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 पूर्ण पूर्ण तपासणीसह ह्या गोळ्या वगैरे, हे निमान चष्मा वगैरे, म्हणजे हे सर्व तुम्ही बघू शकता, त्यांनी अगदी मोफतमध्ये निःशुल्क आम्हाला मिळालंय Sant Rampal Ji Maharaj कडून.
इथं प्रत्येकाला हे निशुल्क मिळत असते का?
अगदी अगदी तुम्ही इथे बघू शकता, समजा हे जेवढे लोक आहे इथे बसलेले, हे प्रत्येक लोक मोफतमध्ये तपासून आणि गोळ्या वगैरे, चष्मे वगैरे प्रत्येकाला मिळतं इथे.
सर, आपण या ठिकाणी आलात, संत रामपालजी महाराजांचं जे सामाजिक कार्य पाहिलं आपण, त्याबद्दल आपल्याला कसं वाटलं?
येस. ऍक्च्युली जे आमचे मित्र आहे त्यांनी खूप काही गोष्टी संत रामपालजी महाराजांबद्दल सांगितलेलं होतं. मग ते आम्हाला काही पटलं नाही की असं होऊ शकतो का, असं शक्य नाहीये. म्हणलं ठीक आहे, आता योग आला समजा. तुम्ही इथे आल्यावर आम्ही पाहिलं की खूप काही गोष्टी, जसं आता बघा माझे डोळेचा इथे दंतेचा पण शिबिर आहे आणि आज खूप काही सामाजिक कार्य जे संत रामपालजी महाराज करतायत. जसं आता उद्या मला असं ऐकण्यात आलं की ब्लड डोनेशन कॅम्प पण लागणार आहे, तर तुम्ही तिथे पण मी पण ब्लड पण देणार आहे मी ब्लड. आणि शिवाय इथे तुम्हाला हुंडामुक्त लग्नाचा पण इथे कार्यक्रम चालतो. आणि बाकीचा संत रामपालजी महाराज जे आहे इथे खूप काही गोष्टी जे इथे चालतात, जे आता आम्ही बघतोय. समजा आता आमची सुरुवात आहे इथे, आता बघू आम्ही काय काय संत रामपालजी महाराज जे आहे समजा.
तुम्ही संत रामपालजी महाराजांचे जे काही बघता इथं
नाही, तिथे खूप तसं ते आमचे मित्र वगैरे आहे, ते खूप म्हणजे ऍक्च्युली आम्हाला असं वाटत होतं की ठीक आहे, काही लोक समजा ते चांगले वागतात, बाकी लोकांचं काही आता बघू समजा तिथे गेल्यावर काय माहोल आहे, कशी परिस्थिती आहे.
त्यांचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
मग नेमकी इथे प्रत्येक लोकांचे ना आपले आपले नातेवाईकांपेक्षा चांगले त्यांची विचार आहे आणि त्यांची वागणूक आहे आपल्याशी.
सर, हमेशा आपण संत रामपालजी महाराजांच्या शिष्याबद्दल एक गोष्ट नेहमीच ऐकत असतो की संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य आहेत ते कुठल्याच प्रकारचा नशा करत नाही. तर इथं लाखोच्या संख्येने भाविक आलेले आहेत, तर आपल्याला कुठं काही नशिली वस्तू वगैरे काही आपल्याला दिसली का, असं कुठं लक्षात आलं का?
मी तुम्हाला सांगू इच्छित आहोत की संत रामपालजी महाराज आता मला पूर्वी माहिती होता, माझे समजा मित्र कंपनी सांगितलं होतं की इथे 11 ते 12 आश्रम अशी आहे संत रामपालजी महाराजांचं आणि त्यांचे कुठलेही अनुयायी कुठल्याही प्रकारचे व्यसन किंवा कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी करत नाही. मग ठीक आहे, आमचे मित्र करत नव्हते, मग ठीक आहे, आम्ही समजलं की ठीक आहे हे करता नाही, बाकीचे लोक करत असतील. मग नेमकी इथे आल्यावर आम्ही पाहिलं की इथे लाखोंनी संख्या आहे. समजा तुम्ही बघू शकता तुम्ही कॅमेऱ्याने, पण इथे कोणी समजा कोणी बिरी तंबाखू गुटखा कोणी इथे मला एकही दिसला नाही. म्हणजे हे आम्ही खूप म्हणजे आम्ही स्वतः शॉक आहोत की हे असं कसं होत आहे, समजा हे कसं चालतंय, म्हणजे आम्हाला म्हणजे तुम्हाला सांगायला शब्द नाही इथे समजा.
सर ठीक आहे, आपल्याला नेत्र तपासणी शिबिरामध्ये कुठलं शुल्क वगैरे घेतलं गेलं नाही, पण इथं जो काही भंडारा वगैरे होतो तर त्या भंडाऱ्यामध्ये काही शुल्क वगैरे घेतलं जाते का?
इथे आम्ही तुम्हाला म्हणायला गेलं तर आम्ही समजा कालपासून आम्ही इथे आलो आहोत समजा, आणि प्रत्येक गोष्ट इथे निःशुल्क आहे. चहा 24 तास चालतो, जेवण 24 तास आहे. आणि अगदी अक्षरशः तुम्हाला सांगतो की मी एक मीडियम फॅमिलीशी बिलोंग करतो. इथे खूप काही पदार्थ जे अगदी चांगले पदार्थ आहे इथे खाण्यासारखे जे आहे, म्हणजे तसं म्हणायला गेलं की आपलं सात्विक भोजन आहे, डाळ आहे, भात आहे, भाजी आहे आणि बऱ्याच प्रकारचे सलाड आहे.
म्हणजे सात्विक भोजन म्हणू शकतो आपण.
आता ते लाडूराम पण आजपासून चालू झाले आहेत. आम्ही लाडूराम
किती किती वेळा जेवण मिळते या ठिकाणी दिवसातून?
आता तुम्हाला सांगतो, मी तर घरी दोनदा खातो, इथे कसं मी चार चारदा खातोय समजा. आता का समजा तर इथे कसं प्रत्येक इथे काही लिमिट नाहीये, तुम्ही कितीदा या, कशी किती काही इथे काहीच हे नाहीये. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे आपलं SA News Maharashtra ते मी तुम्हाला सांगतोय की प्रत्येक भक्तांनी समजा किंवा प्रत्येक लोकांनी इथे येऊन समक्ष बघावा, फॅक्ट काय आहे, प्रूफ काय आहे त्यांनी बघावा समजा. आणि इथे खरोखर खूप चांगला गोष्ट म्हणजे इथे म्हणजे मी आयुष्यात मी पहिल्यांदा बघतोय ह्या सर्व गोष्टी ज्या आहे, एवढा जे आहे आणि पूर्ण मोफत मध्ये एवढी गोष्टी आता तुम्ही बघू शकता समजा. आता बघा ही यांची
हो हो, 1000 रुपये, 1000-1500 रुपयाचं मेडिकल असेलच आहे.
सर एक मिनिट, हे I think तुम्हाला येस अमेझिंग 185 रुपयाचं हा एक हे आहे. परत हा गॉगल्स, तर ही सर्व गोष्टी जी आहे ही असं म्हणजे आणि खूप काय म्हणजे जे संत रामपालजी महाराजचे मी खूप आभार आहे आणि खरोखर त्यांची अनुयायीचे जे जे आमचे मित्र कंपनी आहे ज्यांनी आम्हाला हा इथपर्यंत आणण्याचे योग आणलं त्यांनी.
संत रामपालजी महाराजांचे जे सामाजिक उपक्रम आहे, जे समाजकार्य आहे, याबद्दल आपण SA news महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील लोकांना काय सांगाल?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या जे भाविक आहेत समजा किंवा जे आपले महाराष्ट्र भाऊबंधू आहेत त्यांना सांगू इच्छित आहोत की तुम्ही येऊन इथे बघा, संत रामपालजी महाराज ज्या काही गोष्टी समजा आपल्या समाजासाठी करताय हे फक्त एकमेव संत रामपालजी महाराजच करू शकतात. इथे आल्याशिवाय तुम्ही एकदा बघा, संत रामपालजी महाराजचे सत्संग ऐका, संत रामपालजी महाराजचे विचार बघा, संत रामपालजी महाराजचे कोणी भगत असतील तुम्ही त्यांच्याशी संवाद करून बघा आणि त्यांची पुस्तक वाचा, तुम्हाला लक्षात येईल की संत रामपालजी महाराज सामान्य संत नाहीये, ते खूप उंच दर्जाचे संत आहेत.
भविष्यात आपण संत रामपालजी महाराजांसोबत जुळणार?
नक्कीच मी माझा प्रयत्न आहे की मी आता साधारण मी आज माझा पहिला दिवस आहे, मी 2 ते 3 दिवस जसं 9, 10, 11, कदाचित तुम्हाला पण माहिती असेल तर 9, 10, 11 यांचे जे कार्यक्रम आहे संत रामपालजी महाराजांची, तर मी पूर्ण 3 दिवस थांबणार आहे. आणि मी तुम्हाला जर तुम्हाला झालं तर तुम्ही पुढची म्हणजे माझी म्हणजे तुम्ही मुलाखत अजून घेऊ शकता, कारण की मला तर खूप काही गोष्टी बघायच्या आणि मी संत रामपालजी महाराजांबद्दल जे आहे ना, मी A to Z समजा जे त्यांचे अभ्यास करणार आहे. आणि नक्की जर सत्य असेल संतराम, आतापर्यंत मला हा सत्य दिसतं जे मी ऐकलेले आहे, इथून पुढे जर मी त्यांचे आता त्यांची पुस्तकं वगैरे आहे, सत्संग वगैरे मी अजून बघणार आहे समजा, आणि नक्की मी 2 ते 3 दिवसात मी काही निष्कर्ष घेऊ शकतो समजा, कारण की हा संत रामपालजी महाराजच्या सत्संगाच्या माध्यमातून करायला की हा मानव जीवन खूप अनमोल आहे आणि आपण ज्या प्रकारे जगतोय समजा, हा जगणं काही काही त्याला कुठले काही पुरावे नाही आहे समजा. आणि संत रामपालजी महाराज नक्की मी हा पुढे जे आहे भविष्यात मी जुडू शकतो असा मला असा आत्ता असा हा पाहण्यात आलाय, पुढे मी होऊ शकतो संत रामपालजी महाराज.
ठीक आहे सर, खूप खूप धन्यवाद.
Okay, thank you.